common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
धरणाच्या पाण्यासाठी दीडशे वॅटची सोलर आम्ही मंजूर करतोय. आता तुमच्या वांबोरी चारीला कोणतेही बिल भरावे लागणार नाही याची आम्ही कायम व्यवस्था करतो, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. ते अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील चिंचोळी येथे मुळा उच्च स्तरीय उजव्या कालव्याच्या स्थापत्य, यांत्रिकी व विद्युत घटकांची दुरुस्तीसाठी चौदा कोटी पंधरा लाख रुपये किंमतीच्या कामाचा भूमिपूजन समारंभ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते.
तिथं दीडशे मेगावॉटचं सोलर आम्ही फ्लोटिंग सोलर, धरणाच्या पाण्यावर तरंगणारं सोलर आम्ही आता मंजूर करतोय, त्या कामाला सुरुवात करतोय. म्हणजे नेट मीटरिंगमध्ये तुमच्या वांबोरी चारीला भविष्यकाळात अजून एक वर्षभरामध्ये कोणतेही बिल भरावं लागणार नाही, याची आपण व्यवस्था करतो. कायमस्वरूपी कायमस्वरूपी व्यवस्था होणार.
प्रमुख पाहुणे म्हणून शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे, नगर शहराचे आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे, अक्षय कर्डिले हे होते. विखे पाटील पुढे म्हणाले की,
तर त्याची आता आणखी चर्चा करण्यापेक्षा आता आपण पुढे निघा. आज दुष्काळी भागाला आदरणीय खासदार साहेबांचं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं स्वप्न पूर्ण होतंय, याच्या याच्यापेक्षा कोणतं भाग्य असलं पाहिजे? आपण निमित्त आहोत सगळे. या दोन नेत्यांनी यासाठी संघर्ष केला आणि पहिले वांबोरी चारीकरता शंभर कोटी रुपये आदरणीय खासदार साहेब केंद्रामध्ये अर्थ राज्यमंत्री होते, त्यामुळे आपल्या या योजनेला मिळाले, शंभर कोटी रुपये मिळाले. हा इतिहास किती लोकांना माहिती आहे. आपण आता लगेच बोलतो, आता एक गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, पूर आला, आमच्या खात्यात पैसे आले नाही, लगेच चर्चा करतो आपण. ते तर आपण करतोच आहे. साधारण मला वाटतं आपल्या पाथर्डी तालुक्यामध्ये मिरी सर्कलमध्ये फक्त दोन हजार चारशे बावीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साधारण एक एक पॉईंट सव्वीस कोटी रुपये जमा झाले. एकशे साठ कोटी रुपयाची आपण मागणी केलेली आहे. मला वाटतं आमदार महोदयासाठी त्यासाठी दोनशे किती त्रेपन्न दोनशे त्रेपन्न कोटी रुपये एकट्या पाथर्डी तालुक्याला राज्य सरकारने दिले या अतिवृष्टीमध्ये, आणि सरकार आपल्या पाठीमागे भक्कम उभं आहे या निमित्त आम्ही दाखवून दिलेलं आहे. मी मुद्दाम मी आता ती आकडेवारी मागवली होती या एकोणचाळीस गावात कसं कसं मतदान झालंय लोकसभेला, कारण त्यातले बरेच प्रमुख गाव त्या गावात तुम्हाला दिसतात समोर इथे.
मी कधी त्याची वाच्यता करत नाही, कधी घडलं ते संपलं. त्या खोटं बोलणाऱ्यांवर कधीतरी मोठा देवीचा कोप होणारच आहे, तुम्हाला सांगतो. माहिती आहे तुम्हाला का नाही माहिती आहे सुद्धा. त्यामुळे देवी भक्कम आहे. अशा सगळ्या नालायक लोकांचा बंदोबस्त करायला, ज्यांनी गद्दाऱ्या केल्या, ज्यांनी भामटेपणा केला, ज्यांनी आपल्या आईशी प्रतारणा केली, याला शासन आमची मोठा देवी दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्या मनात आहे.
मिरी करंजी गटात फक्त दोन हजार चारशे बावीस शेतकऱ्यांच्या खात्यावर एक कोटी सव्वीस लाख रुपये जमा झाले आहेत. आम्ही एकशे साठ कोटीची मागणी केली आहे. एकूण दोनशे त्रेपन्न कोटी रुपये पाथर्डी तालुक्याला मिळाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या का निकालानंतर त्यांनी प्रथमच राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील एकोणचाळीस गावातील कार्यकर्त्यांचा खरपूस शब्दात समाचार घेतला. नामदार विखे पाटील म्हणाले की, लोकसभेला एकोणचाळीस गावात किती मतदान झाले याची आकडेवारी मी मागवून घेतली आहे. पण मी याची वाच्यता करीत नाही. खोटं बोलणाऱ्यावर मोहटा देवीचा कोप होणारच आहे. देवी भक्कम आहे अशा सगळ्या नालायक लोकांचा बंदोबस्त करायला. ज्यांनी गद्दारी केली, भामटेगिरी केली, ज्यांनी आईशी प्रतारणा केली त्यांना मोहटा देवी निश्चितच शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. माझी डॉक्टर सुजयला विनंती आहे की ज्या गोष्टी घडल्या त्या घडल्या. आता आपण कितीही बोललो तरीही ज्यांना भामटेपणा करायचा ते करणारच, त्यांच्या रक्तातच तो गुण आहे. सन एकोणावीसशे एक्याण्णव साली वांबोरी चारीसाठी स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकाराने आंदोलन केले. त्यावेळी राज्याचे जाणते राजे शरद पवार यांचे हेलिकॉप्टर या राधाकृष्ण विखे यांनी लोटून दिले होते. ते यांना माहिती नाही, यांच्यासमोर भाषण करून काय करणार आहे, असे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी सांगितले की, वांबोरी चारी टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक दोन या योजनेचे नाव स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब वांबोरी चारी टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक दोन असे नामकरण व्हावे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी चर्चा करणार आहे. कारण शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नामुळे ही योजना पूर्ण होत आहे. त्यांचे नाव या चारीला द्यावे ही सामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे.
आहे की वांबोरी चारी टप्पा एक आणि टप्पा दोन आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील विनंती करणार आहोत आणि ज्या भावना या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या की याचं नाव स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले वांबोरी चारी टप्पा क्रमांक एक आणि दोन असं व्हावं, अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रस्तावित माननीय जलसंपदा मंत्री महोदयांपुढे करतो. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या परवानगीने साहेबांचं ज्यांचं खरं हे कार्य होतं, ज्यांनी खरं ही योजना उभी केली, ज्यांच्या प्रयत्नातून ही योजना पूर्ण होते, ती योजनेला त्यांचं नाव मिळावं ही माफक अपेक्षा.
प्रारंभी नामदार महोदयांनी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन त्यांना पुष्पांजली अर्पण केली. या मूळ योजनेचं प्रस्ताविक कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी केले. खांडगावचे नेते वांढेकर, बंडू पाठक, महादेव कुटे, महेश अंगारखे, सुनील साखरे, अनिल गीते, वैभव खलाटे, पुरुषोत्तम आठरे, मिरीचे माजी सरपंच संतोष शिंदे, नेते एकनाथ आटकर, संभाजीराव पालवे, कुशल भापसे, काशीनाथ पाटील लवांडे, वैभव ढाकणे, आमदार मोनिकाताई राजळे, अक्षय कर्डिले, सुजय विखे पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. आमदार संग्राम जगताप यांनी बोलण्याचे टाळले. यावेळी मिर्झा मनियार, चारुदत्त वाघ, संभाजी वाघ, अण्णा शिंदे, विजय कोरडे, राजूमामा तागड यांच्यासह पंचक्रोशीतील हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार शिवाजीराव पालवे यांनी मानले. या निर्धार मेळाव्यानंतर नियोजित ठिकाणी कोल्हार शिराळ रस्त्यावर कोनशिलेची विधिवत पूजा करून नारळ फोडले आणि नंतर नामदार आमदार यांच्या हस्ते टिकाऊ टाकून भूमिपूजन करण्यात आले. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.